Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आणि दुपारी घरी असताना मला फोन आला, बाबासाहेबांना परत भेटायचं. म्हटलं आता काय भेटायचं? तर मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही, एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले, त्यांचं कसं सरकार येणार? पण तुम्ही म्हणाला तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला. सुनील तर माझे जुने सहकारी आहेत. अगदी पंच्याण्णव साली मला आठवत आहे जेव्हा सुनील तुम्ही अपक्ष म्हणून उभे होतात, मी आपल्या घरी आलो होतो आणि बाबासाहेबांना भेटलो होतो. आणि मुद्दामून आठवण सांगतो, माझ्याबरोबर मनोहर जोशी होते, सुधीर जोशी होते. मी घरी गेलो, आम्ही सगळे घरी गेलो, बाबासाहेब होते, त्यांना भेटलो, नमस्कार वगैरे केला, चहा पान झालं. मग बाबासाहेबांनी विचारलं की काय काम काय तुमचं? आता काय सांगणार? मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब असं आहे की आमचं युतीचं सरकार नक्की येते, पण कदाचित थोडं इकडे तिकडे उन्नीस बीस झालं तर आम्हाला काही अपक्षांचा पाठिंबा लागेल आणि आम्हाला खात्री आहे की सुनील निवडून येत आहेत. तर मग तर मग नाही, जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, बघू आपण. निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येतंय, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मग त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला, सुनील तुम्हाला मंत्री केलं आणि शपथविधीच्या वेळेला बाबासाहेब भेटले, पुन्हा तिकडे नमस्कार चमत्कार झाले. आणि दुपारी घरी असताना मला फोन आला, बाबासाहेबांना परत भेटायचंय. म्हटलं आता काय भेटायचं, ठीक आहे मोठा माणूस आहे. आले घरी, म्हटलं बाबासाहेब काय? ते म्हणाले तुम्हाला आठवत आहे की तुम्ही माझ्या घरी आला होतात? म्हटलं हो. आणि तुम्ही मला म्हणाला होतात की आमचं सरकार येतंय, पण कुठे काही कमी राहिलं तर मला तुमची गरज वाटेल लागेल. तर मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही, एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले, त्यांचं कसं सरकार येणार? पण तुम्ही म्हणाला तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला. आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी. मग रमेश बंग पण आले, सगळे सोबत आले मग. आणि ते सुद्धा एक आपण साडेचार वर्षाचं सरकार चालवलं. मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला काँग्रेस, शिवसेना, भाजपा, पण परत आता आपण एकत्र आलेलो आहोत.